Gurudev Datta. खरं प्रेम म्हणजे केवळ वाट पाहणं असतं. प्रेम म्हणजे अनंत जन्म वाट पाहणं असतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा प्रत्येक भक्त प्रतीक्षेच्या या ज्वालेमध्ये अनेक जन्म तळमळत असतो. त्यांच्या दर्शनाची आशा भक्ताच्या जगण्याची प्रेरणा असते. प्रत्येक जन्मात, प्रत्येक श्वासामध्ये भक्ताची एकच आर्तपुकार असते, हे प्रभू, तुमची कृपा कधी घडणार? ही आर्तता म्हणजेच प्रेमाचा गाभा असतो. कारण प्रेम म्हणजे क्षणार्धात होणारी प्राप्ती कधीही नसते, तर संयमानं केलेली प्रतीक्षा असते. चातक पक्षी जसा केवळ पावसाच्या थेंबासाठी आकाशाकडे पाहत असतो, अगदी तसंच श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा भक्त त्यांच्या श्री चरणकमलांची वाट पाहत असतो. या प्रतीक्षेनं तो अंतर्मुख आणि नम्र होतो. त्याचा अहंकार हळूहळू नष्ट होऊन प्रेम अधिकाधिक शुद्ध होत जातं आणि अखेरीस श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं दर्शन त्या अनंत प्रतीक्षेचं फळ म्हणून त्याच्या पुढ्यात उभं टाकतं. पण त्यापूर्वी प्रत्येक क्षणाची प्रतीक्षासुद्धा पवित्र असते आणि म्हणूनच खरं प्रेम म्हणजे प्रतीक्षा, प्रतीक्षा म्हणजे श्रद्धा आणि श्रद्धा म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या कृपेचा मार्ग. म्हणून भक्ताची एकच प्रार्थना असते, हे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू, तुमची प्रतीक्षा हेच माझं प्रेम, माझी साधना आणि माझा मोक्ष. गुरुदेव दत्त.